Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अखेर उपोषणाला आले यश, रस्ता दुरुस्तीसाठी मुहूर्त सापडला. तळेगाव ढमढेरे ते L&T फाटा PMRDAचा रस्ता त्वरित दुरुस्त करावा यासाठी आमरण उपोषण सुरू केले होते. याची दखल घेऊन महाराष्ट्र न्यूज लाईव्ह चॅनलच्या वतीने उपोषणाची बातमी प्रसारित होताच प्रशासनाला जाग आली. त्यांनी घटनास्थळी येऊन उपोषणकर्त्यांची भेट घेत सकारात्मक चर्चा झाल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते संदीप ढमढेरे यांनी आंदोलन अखेर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मागे घेतले आहे. सदर रस्ता कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद पुणे यांच्याकडे हस्तांतरण करण्यासाठी कळवण्यात आले आहे. रस्त्यावरील खड्डे पावसाच्या उघडीप झाल्यानंतर काँक्रिटीकरण व डांबरीकरण स्वरूपात 10 दिवसात दुरुस्त करण्याचे लेखी आश्वासन श्री सुभाष मोरे यांनी दिल्यानंतर अखेर उपोषण मागे घेतले आहे. तालुक्यातील करंदी फाटा ते कासारी फाटा बायपास राज्य मार्ग क्रमांक 55 हा वाहतुकीसाठी बायपास मार्ग असल्याने अनेकांना ट्रॅफिक जाममधून सुटका देणारा पर्यायी मार्ग आहे. ह्या रस्त्यावर नेहमीच वाहतुकीची वर्दळ असते. रस्त्यावर पडलेल्या भल्या मोठ्या खड्ड्यामुळे छोटे मोठे अपघात घडत होते. अनेक वेळा पाठपुरावा करून कारवाई होत नव्हती. अखेर PMRDA विभागाला दुरुस्तीचा मुहूर्त सापडल्याने नागरिकांमधून आंदोलनकर्ते व बातमी प्रसारित करणाऱ्या महाराष्ट्र न्यूज लाईव्ह चॅनलचे कौतुक होत आहे. प्रतिनिधी घनश्याम तोडकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.